नमस्कार, मी प्रतिभा चौधरी आम्ही मराठीमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत एक असं झाड जे सौंदर्य, समृद्धी आणि शुभत्वाचं प्रतीक मानलं जातं. लकी बांबू. या छोट्याशा हिरव्यागार झाडामध्ये दडलेली आहे अपार सकारात्मक ऊर्जा, घराला सुख समृद्धी आणणारे रहस्य आणि वास्तुशास्त्रात सांगितलेले अनेक फायदे. चला तर मग जाणून घेऊया लकी बांबूची खासियत, त्याचा उगम आणि त्याचे अद्भुत फायदे. लकी बांबू झाड कसे दिसते ते पाहूयात. हे एक लांबट, हिरवेगार, नाजूक पण मजबूत असे झाड असते. सरळ काड्यांसारखा खोडापासून बारीक लांबट पाने वरच्या बाजूस वाढतात. झाडाला पाण्यात, काचेच्या ग्लास किंवा वाटीत किंवा मातीमध्ये लावता येते. काड्या एकमेकांना बांधून वेगवेगळ्या आकारात मांडल्या जातात. लकी बांबूचा उगम. लकी बांबू हा चीन व तिथल्या फेंग शुई परंपरेतून आलेला आहे. शेकडो वर्षापासून चीन व जपानमध्ये हे झाड गुड लक आणि प्रॉस्पेरिटीचे प्रतीक मानले जाते. या झाडाला ड्रेकेना सिंड्रेना असे शास्त्रीय नाव आहे. याचे शुभत्व आणि महत्त्व पाहूया. फेंग शुईनुसार हे झाड सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्ह एनर्जी आकर्षित करतं. घरात शांतता, आनंद आणि समृद्धी वाढते. ऑफिसमध्ये ठेवल्यास करिअर ग्रोथ, प्रगती आणि आर्थिक उन्नती मिळते. पाण्याच्या घटकाशी निगडीत असल्याने हे झाड घरात शांती, शुद्धता आणि ताजेपणा आणते. याची शुभ मानण्याची कारणे बघूयात. संख्या. काड्यांची संख्या महत्त्वाची असते. 2 काड्या असतील तर प्रेम व नातेसंबंधात जिव्हाळा होतो. 3 काड्या आनंद, सुख, दीर्घायुष्य. 5 काड्या आरोग्य सुधारणा. तसेच 7 काड्या नशीब, चांगली साथ. 8 काड्या समृद्धी, प्रगती. 9 काड्या एकंदर सर्व शुभ मानले जाते. 21 काड्या अतिशय उत्तम भाग्य व घरात ठेवण्याची जागा: पूर्वेकडे आरोग्य व शांती, तसेच आग्नेय दिशेला ठेवल्यास पैसा व संपत्ती मिळते. याचे फायदे: घरातील नकारात्मक ऊर्जा कमी करते, तसेच सकारात्मक स्पंदन निर्माण करून वातावरण शांत करते. ऑक्सिजनची निर्मिती करून घरातील हवा शुद्ध ठेवते. वास्तुदोष कमी करण्यास मदत करते. भेटवस्तू म्हणून दिल्यास प्रेम, जिव्हाळा व चांगले नाते वाढते. तसं अपसामान्य फायदा, अनोखा उपयोग. हे झाड सहज जगते, कमी पाण्यात व प्रकाशातही वाढते. याला गुड लक प्लांट म्हटलं जातं, कारण हे नशीब, प्रेम आणि समृद्धी एकत्र आणतं. तणाव व मानसिक चिंता कमी करण्यात मदत होते. लकी बांबू हे फक्त एक झाड नाही, तर ते निसर्गाच्या रूपात मिळालेलं भाग्य, प्रेम आणि समृद्धीचं प्रतीक आहे. आपल्या घरात किंवा ऑफिसमध्ये हे झाड ठेवले तर आनंद, शांतता आणि सकारात्मक ऊर्जा नक्कीच वाढते. म्हणूनच आपणही लकी बांबू आपल्या जीवनाचा एक भाग करून त्याच्या शुभाशीर्वादांचा अनुभव घ्या. लक्षात ठेवा, हिरवाईतीचं खरं सौंदर्य आहे आणि सौंदर्यातच खऱ्या आयुष्याचं सुख लपलेलं आहे. Thank you. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.